Hello friends, welcome to my channel Elegant Kitchen and Vlogs. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीची पारंपरिक अशी भोगीची भाजी आणि त्याचबरोबर तीळ लावलेली खरपूस अशी बाजरीची भाकरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी दाखवणार आहे. ही भाजी sankrantiच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात अगदी घरोघरी बनवली जाते. विविध ठिकाणी विविध नावाने ही भाजी ओळखली जाते. भोगीची भाजी, मिक्स भाजी, lekurwali bhaji, तर काही ठिकाणी याला khengat देखील म्हटले जाते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी करायला जमत नाही, थापताना तुटते, त्याला चिरा जातात किंवा तव्यावर टाकताना देखील उचलताना तुटली जाते. तर हे होऊ नये म्हणून मी आज बाजरीची भाकरी परफेक्ट आणि अगदी पातळ अशी बाजरीची भाकरी कशी करायची ते देखील व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. भोगीची भाजी म्हटलं की यामध्ये येतात खूप साऱ्या भाज्या आणि या भाज्यांची आपल्याला अगोदरच पूर्वतयारी करून घ्यावी लागते, जसे की भाज्या निवडणं किंवा चिरून घेणं. तर इथं मी सर्वात अगोदर मटार घेतलेला आहे आणि तो मी सोलून घेत आहे. त्यानंतर इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आता या मी सोलून घेत आहे. या भाजीसाठी घेतलेल्या भाज्यांचे असे काही परफेक्ट मेजरमेंट नसते. आपण आपल्या आवडीनुसार या भाज्या कमी अधिक देखील घेऊ शकतो आणि ज्या भाज्या आपल्याला आवडत नसतील त्या आपण स्किप देखील करू शकतो. त्यानंतर इथे मी वालपापडी घेतलेली आहेत आणि ती निवडताना याप्रमाणे याच्या दोन्ही साईडच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खाताना तोंडामध्ये येत नाहीत. आणि आतमध्ये याप्रमाणे ओपन करून बघायचं आहे, किडलेल्या पण असू शकतात, तर आळी वगैरे असू शकते आतमध्ये, म्हणून याप्रमाणे ओपन करून बघून मग त्याला निवडून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये शेतामध्ये खूप सारे धान्य नवीन येत असतात, त्या त्यामध्ये तुरीच्या शेंगा असतात, हरभरे असतात, ओला मटर असतो, गाजर असतं, खूप साऱ्या भाज्या, फळभाज्या येत असतात. तर ह्या सर्व भाज्यांचा वापर करून ही भाजी बनवली जाते. तर आता इथे मी ओला हरभरा घेतलाय आणि तो मी सोलून घेत आहे. यानंतर आता मी गाजर चिरून घेत आहे आणि गाजराचे मी एक इंच लांबीचे तुकडे करून घेत आहे. त्यानंतर इथे मी एक पेरू घेतला आहे आणि या पेरूमधला फक्त अर्धाच पेरू मी या भाजीमध्ये वापरणार आहे. त्यानंतर या पेरूच्या फोडी करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर यातल्या बी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि बी काढल्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी थोडीशी gavran बोरं देखील घेतलेली आहेत. यानंतर इथे मी तीन gavran वांगी घेतलेली आहेत आणि या वांग्याचा थोडंसं देठ आणि ह्या टोपीकडचा थोडासा भाग असतो की ज्यावर काटे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आणि एका वांग्याचे उभे आपल्याला चार तुकडे याप्रमाणे करून घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, म्हणजे जे वांगे आहेत ती काळी पडणार नाही. या भाजीसाठी लागणारे वाटण तयार करण्यासाठी इथं मी गॅसवर एक लोखंडाचा तवा ठेवला आहे आणि त्यावर मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घातले आहे आणि अगदी अर्धा चमचा एवढेच तेल यामध्ये मी घातले आहे. यामध्येच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंचाचा आल्याचा तुकडा छोटे तुकडे करून घालायचा आहे आणि हे देखील ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला कांदा परतून झालेला आहे आणि आता तो मी डायरेक्ट मिक्सर जारमध्येच काढून घेत आहे.
त्यानंतर इथे मी थोडेसे सुके खोबऱ्याचे याप्रमाणे चिरून घेतलं आहे आणि त्यावर देखील अगदी थोडेसे तेल घालायचं आहे आणि मंद गॅसवर हे देखील आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर हे देखील त्याच मिक्सर जारमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे एवढे gavran तीळ घेतलेले आहेत. यावर देखील थोडेसे तेल घालायचं, हे देखील आपल्याला एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तीळ थोडेसे भाजून झाल्यानंतर यामध्ये मी खूप सारे कोथिंबीरचे देठ घेतले आहेत आणि ते मी यामध्ये घालते आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फायबर असते आणि यामुळे आपल्या भाजीला टेस्ट देखील खूप छान येते. ज्यावेळेस कोथिंबीर मी बाजारातून आणते तर त्यावेळेस मी याप्रमाणे याचे देठ मी वेगळ्या एका डब्यामध्ये काढून ठेवत असते आणि जेव्हा वाटणच्या भाज्या करायच्या असतील त्यामध्ये मी यूज करते. कोथिंबीरचे देठ थोडेसे परतल्यानंतर यामध्येच आपल्याला थोडासा कढीपत्ता देखील घालायचा आहे. असे याप्रमाणे कढीपत्ता जर तुम्ही वाटणामध्ये घातला तर भाजीला टेस्टही छान येते आणि सगळ्यांच्या पोटामध्ये देखील जातो. फोडणीमध्ये टाकला तर हा काढूनच टाकला जातो. आणि आता हे देखील छान परतल्यानंतर आपल्याला त्याच मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता हे भाजलेले सर्व साहित्य आपल्याला असेच थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर इथं गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे एवढे मी तेल घातले आहे आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा एवढी हळद पावडर घातली आहे आणि हे मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण सर्व ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व घालून घ्यायच्या आहे. इथे मी वालपापडी, ओला हरभरा, मटार, तुरीच्या शेंगांचे दाणे, गाजर, बोरं, पेरू आणि वांगी ह्या सर्व भाज्या मी घेतलेल्या आहेत आणि त्या सर्व मी यामध्ये घातलेल्या आहेत. यानंतर या भाज्या आपल्याला फक्त एक मिनिटासाठी हाय फ्लेमवर परतून घ्यायच्या आहे. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा, यामुळे आपल्या भाज्यांचा जो नॅचरल कलर आहे तो मेंटेन राहण्यासाठी मदत होते. एक मिनिट परतल्यानंतर यामध्ये हाफ टीस्पून मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर देखील आणखी एक मिनिटासाठी याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या भाज्या एका ताटामध्ये काढून ठेवायच्या आहेत. असे मीठ घालून परतल्यामुळे मीठ भाज्यांच्या आतपर्यंत जाते आणि ज्यावेळेस आपण भाजी खातो त्यावेळेस या भाज्या आणखी टेस्टी लागतात. आता आपले भाजलेले सर्व साहित्य थंड झालेले आहे. यामध्ये आता थोडेसे पाणी घालून हे आपल्याला होईल तेवढे शक्य बारीक वाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी याला बारीक वाटून घेतलेले आहे. ज्या कढईमध्ये आपण भाज्या परतल्या होत्या त्याच कढईमध्ये मी आणखी थोडेसे तेल घातले आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे, अर्धा चमचा हळद पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेले आहे ते यामध्ये घालायचे आहे आणि याला देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून हे आपल्याला लो फ्लेमवर एक ते दोन मिनिटांसाठी परतू द्यायचं आहे आणि दोन मिनिटांनंतर परत एकदा याला हलवून घ्यायचं याप्रमाणे. यामध्ये आपण तीळ घातलेले आहे म्हणून हे तळाशी लागू शकते, म्हणून यामध्ये मी थोडेसे गरम पाणी घालते आहे आणि त्यानंतर याला परत एकदा मिक्स करायचं आहे आणि परत याला झाकण ठेवून हे आपल्याला तेल सुटेपर्यंत नंतर परतून घ्यायचं आहे.
आणि मधून मधून झाकण काढून हे आपल्याला हलवून देखील घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला तेलही सुटायला लागले आहे. आता याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. इथे मी दीड चमचा धनेपूड, एक चमचा तिखटपणासाठीची लाल मिरची पावडर, इथे लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. आणि त्यानंतर अर्धा चमचा एवढा गरम मसाला मी घातला आहे आणि आता हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या परतून ठेवलेल्या होत्या त्या यामध्ये घालायच्या आहे आणि ह्या भाज्या या मसाल्याबरोबर एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायच्या आहे. भाज्या परतल्यानंतर ज्या मिक्सर जारमध्ये आपण मसाला वाटला होता त्यामध्ये थोडेसे गरम पाणी घालून ते पाणी यामध्ये घालायचे आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला भाजी जेवढी घट्ट आणि पातळ पाहिजे असेल त्यानुसार आणखी यामध्ये गरम पाणी आपण घालायचे आहे. भाज्या शिजण्यासाठी देखील आपल्याला पाणी लागणार आहे आणि ही भाजी शिजल्यानंतर आणखी थोडीशी घट्ट होईल म्हणून यामध्ये मी आणखी थोडेसे पाणी घातले आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. हे लक्षात ठेवायचे की आपण भाज्या परतण्यासाठी देखील थोडासा मीठ घातलेले होते, त्यानुसारच आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे आणि वरून एक चमचा मी यामध्ये तीळ देखील घातलेले आहेत. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे, पण झाकण ठेवताना याप्रमाणे अर्धवट झाकण ठेवायचे आहे आणि ही भाजी आपल्याला दहा मिनिटांसाठी लो फ्लेमवर शिजू द्यायची आहे. आणि दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती छान कलर आणि थिकनेसही एकदम परफेक्ट आलेला आहे आणि तर्रीदार अशी आपली ही भोगीची भाजी म्हणजेच खेंगाट इथे आपले तयार झालेले आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे चेक करू शकता. इथे मी गाजर चेक करत आहे तर हे बघा मॅश होतंय, म्हणजेच आपली भाजी परफेक्ट शिजलेली देखील आहे. आता आपण भाकरी तयार करणार आहोत. तर दोन भाकरीसाठी मी जेवढे पीठ लागेल तेवढे परातीमध्ये काढून घेतले आहे आणि आता यामध्ये थोडे थोडे पाणी मिक्स करत आपल्याला हे छान मळून घ्यायचे आहे. या भाकरी चिरू नये म्हणून आणि या भाकरीला तडे जाऊ नये म्हणून मी दोन टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या भाकरी कधीही चिरणार नाहीत किंवा तुमच्या भाकरीला कधीही तडे जाणार नाहीत. अगदी पातळसर तुम्ही या भाकरी थापू शकाल. पहिली महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मी कशा प्रकारे भाकरीचे पीठ मळत आहे. अगदी थोडे थोडे पाणी घेऊन मी पीठ मळत आहे. असे का कशासाठी, तर अशा प्रकारे जर पीठ मळलं थोडे थोडे पाणी घेऊन तर पीठ मळण्याची जी प्रोसेस आहे ती खूप वेळपर्यंत चालते. त्यामुळे आपल्या भाकरीच्या पिठाला सॉफ्टनेस आणि चिकटपणा येतो. त्यामुळे आपण भाकरी कितीही जरी पातळ थापली तरी पण ती अजिबात चिरत नाही किंवा तुटत देखील नाही. यामध्ये कुठलंही सिक्रेट इंग्रेडिएंट वगैरे काही घालायचं नाहीये. फक्त भाकरीचं पीठ मळण्याचं जर टेक्निक आहे ते जर तुम्ही समजून घेतलं तर तुमची भाकरी कधीही चिरणार नाही किंवा तुटणार देखील नाही. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे भाकरी ज्वारीची असो किंवा बाजरीची असो, ज्वारी बाजरीचे पीठ हे फक्त आठ दिवसांसाठीच दळून आणायचं आहे. त्यापेक्षा जास्त दिवसांसाठी तुम्ही दळून आणून ठेवू नका. त्यामुळे देखील आपल्या पिठाचा चिकटपणा कमी होतो आणि आपली भाकरी तुटते. अशा प्रकारे मळलेल्या पिठाचे मी दोन समान उंडे तयार करून घेतलेले आहेत आणि एक उंडा मी साईडला ठेवून दिलेला आहे आणि परातीमध्ये खाली थोडेसे बाजरीचे पीठ घातले आहे आणि आता त्यावर आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. अर्धी भाकरी थापून झाल्यानंतर आपल्याला त्यावर थोडेसे तीळ याप्रमाणे पसरून घ्यायचे आहे आणि त्याला हाताने प्रेस करून राहिलेली पूर्ण भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता एकदम पातळ अशी मी भाकरी थापून घेतलेली आहे, अजिबात कुठे चिरलेली नाहीये. आणि त्यानंतर उचलून आपल्याला ती तव्यावरती घालून घ्यायची आहे. पाणी लावून घ्यायचं आपल्याला. आपण मसाला भाजला होता, ते तेलाचा तवा आहे त्यामुळे ते भाकरी थोडीशी सटकते. पाणी लावल्यानंतर यावर थोडेसे याप्रमाणे तीळ देखील लावायचे आहेत आणि हाताने याप्रमाणे थोडेसे याला प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून तीळ हे भाकरीला चिटकून राहतील. आणि त्यानंतर ओली असतानाच आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे. आपली भाकरी भाजते तोपर्यंत आपण दुसरी देखील थापून घ्यायची. खालच्या बाजूने भाकरीच्या कडा जर नीट भाजल्या गेल्या नसतील तर याप्रमाणे भाकरी फिरवत फिरवत भाजून घ्यायचं आहे. आता मी भाकरी तवा काढून भाजून घेत आहे. तुम्हाला जर डायरेक्ट गॅसवर भाजायचे नसेल तर तुम्ही तव्यावर देखील दुसऱ्या साईडने भाजून घेऊ शकता. हे बघा, मस्त आपली भाकरी भाजून झाली, एकदम पातळ झाली किंवा गोल गरगरीत.
अशा प्रकारे मस्त आपल्या दोन्ही भाकरी भाजून झालेल्या आहेत. यानंतर मी पापड देखील भाजून घेत आहे. अशी आपली चमचमीत आणि झणझणीत तोंडाला पाणी सुटणारी भोगीची भाजी, मीठ, लिंबू, कांदा, बरोबर गाजर, बोरं आणि बरोबर जवसाची चटणी आणि गरम गरम बाजरीची भाकरी. सुटलं का नाही मग तुमच्या तोंडाला पाणी? मग लवकर माझ्या पद्धतीने तयार करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची भोगीची भाजी आणि भाकरी कशी झाली. तर येणाऱ्या भोगीला माझ्या पद्धतीची ही thali तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला देखील ही thali नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशा सोप्या सोप्या रेसिपीज यापुढे देखील तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.